अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यानं बघाच शनिवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. लोक आठवडाभर थांबतात, लोक आठवड्यातील प्रत्येक दिवस घालवतात आणि शनिवारची वाट बघतात, शनिवारच्याच दिवशी उपाय आणि उतारे करतात. कारण असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आज शनिवार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक शनिवारी दिव्यात ही एक वस्तू अर्पण करा, पुढचा शनिवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, घरात धनदौलत आणण्यासाठी असेल, घरामध्ये वास करणाऱ्या नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर करण्यासाठी असेल, काही शत्रू त्रास देत असतील, शत्रू पीडा पाठी लागली असेल, सतत कुणाची नजर लागत असेल, तर या सगळ्या पीडा आणि सगळ्या बाधा दूर करण्यासाठी फक्त तुम्हाला एक शनिवार हा उपाय जो आहे हा उपाय करायचा आहे. शनिवारच्या दिवशी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात हा जो उपाय आहे हा तुम्ही करू शकता. स्त्री पुरुष महिला कुणीही हा उपाय करा. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल किंवा ज्यांना काही सुतक असेल, सोयर असेल तर त्यांनी हा उपाय करू नका. एरवी ज्यांना कोणाला इच्छा असेल तर त्या प्रत्येकाने करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये ऐश्वर वाढेल, या उपायाने तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, घरामधील वातावरण हे नेहमीच पवित्र राहील. घरामध्ये नेहमी आपण जे म्हणतो ना की घरातील जे सदस्य म्हणजे आपल्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत त्यांचे एकमेकांशी व्यवस्थित पटेल. क्लेश कलह दूर करण्यासाठी आणि घरामधील सर्व वाईट शक्तींना घराच्या बाहेर काढण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा जो आहे तो शक्यतो मातीचा घ्या. मातीची पणती असते ती घ्या. मातीची पणती समजा तुमच्याकडे नसेल, बघा लक्ष्मीपूजनाला आपण पणत्या वापरतोच, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये 1-2 पणत्या असतातच, तुम्ही ती पणती घ्या. नाहीच तर तुमच्या घरामध्ये एखादा एक्स्ट्रा पंचधातूचा, तांब्याचा, पितळेचा, चांदीचा कुठला दिवा असेल तुम्ही तो घेतला तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर तुम्ही जो कुठला दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक छान वात घालायची आहे. एकच वात, दोन वाती म्हणजे दोन वाती एकत्र करून त्या पिळायच्या, जोडवात करायची. नेहमी देवघरात लावत असताना जोडवातच लावायची असते, कारण जोडवातीचा जो प्रकाश आहे किंवा जी सकारात्मकता त्यातून येते ती डबल म्हणजे दुपटीने आपल्या घरात येते.
म्हणून 2 वाती करून तुम्हाला एक वात करायची आहे, त्या दिव्यामध्ये ती वात घालायची आहे. आता समजा मध्यभागी वात घालायला असेल तर ब्रह्मांडाकडे तिचं टोक जाईल, म्हणजे ब्रह्मांडाकडे तिची दिशा जाईल. आणि जर एकमुखी तुम्ही दिवा लावत असाल म्हणजे एक टोक असेल, आता मातीच्या पणतीला वगैरे एकच मुख असेल, तर या दिव्यामध्ये घातलेली ही जी वात आहे हिचं जे टोक आहे ते तुम्हाला देवघराकडे करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये देवांच्या ज्या मूर्त्या आपण ठेवलेल्या आहेत तर त्या मूर्त्यांकडे तुम्हाला या वातीचं जे आहे टोक ते तुम्हाला करायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला छान मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरी काळ्या रंगाची जी मोहरी असते, जी नकारात्मकता घालवण्यासाठी विशेष असते ही मोहरी. मोहरीचं तेल नसेल साधं तेल घाला आणि एक चिमूटभर फोडणीला, डाळीला फोडणी देताना ज्या काळ्या मोहऱ्या घालतो ह्या काळ्या मोहऱ्या थोड्याशा घाला, यालाही मोहरीचंच तेल आपण म्हणतो. सगळ्यात पहिले बघा, दिवा लावण्याच्याही सगळ्यात पहिले एक छोटी प्लेट घ्यायची आहे, एक छोटं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 5 खडे मिठाचे घालायचे. अख्खे जे मिठाचे खडे असतात हे 5 खडे, अख्खं खड्यावालं मीठ नसेल तर चिमटीने बारीक वाटलेलं मीठ घातलं तरी चालेल. बारीक वाटलेलं किंवा खडे असतील तर खडे, असे 5 खडे किंवा 5 चिमटी मीठ तुम्हाला त्या प्लेटमध्ये घालायचं आहे. आणि त्या मिठाच्या वरती तुम्हाला 5 अख्ख्या ज्या काळ्या मिऱ्या असतात बघा, काळ्या रंगाच्या काळ्या मिऱ्या, ह्या 5 अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. काळी मिरी आणि त्या मिठावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. आता दिवा पेटवला, प्रज्वलित झाला की त्याच्यानंतर आपल्याला या दिव्यातील तेलामध्ये आपल्याला एक कापराचा खडा, कापराची वडी, भीमसेनी कापूर किंवा गोल कापूर, कुठलाही कापूर चालेल, एक कापराची वडी तुम्हाला घालायची आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. एक तुरटी <clears throat> घरामध्ये नसेल, आजूबाजूला कुठेही काही दुकानं असतील, मार्ट असेल, तुम्ही तिथून घेऊन आलात तरीही चालेल. तुरटीला फिटकरी असेही म्हणतात. एक तुरटी फक्त घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करायचा आहे. घरातील एखाद्या व्यक्ती बाधित आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळायचे आहे. घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल तर त्या अपयशी व्यक्तीवरून उतरवायचे आहे. घरातल्या मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळायचे आहे. जिथे जिथे तुम्हाला यश हवं आहे, प्रगती हवी आहे, त्या प्रत्येक ठिकाणावरून तुम्हाला ही तुरटी जी आहे ती ओवाळून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ही तुरटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवलेल्या त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्या दिव्यातील तेलात ही तुरटी घालायची आहे. त्यानंतर या तेलामध्ये तुम्हाला थोडी किंचित पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरीही सोडायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी जी असते ती एक चिमटभर तुम्हाला सोडायची आहे. आता हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला आज शनिवारी रात्रभर पेटता ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. पण तुम्हाला हा 8-9 किंवा फार फार 10 वाजेपर्यंत देवघराच्या समोर ठेवायचा आहे आणि 10 वाजेनंतर तुम्हाला तो उचलायचा आहे. उचलून आपल्या घरामध्ये जो दक्षिण भाग असेल, जी दक्षिण दिशा असेल तर उचलून तुम्हाला दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. अगदी त्या प्लेट सगट उचलून दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा. रात्रभर दक्षिण दिशेला ठेवायचा. रात्री तुम्ही झोपलात, सकाळी लवकर उठायचं, सगळ्यांच्या अगोदर उठा, स्वच्छ अंघोळ करा. अंघोळ केल्यानंतर हा जो दिवा आहे, आता सकाळी दिवा विझला असेल हा जो दिवा आहे हा दिवा घेऊन बाहेर जा. मातीची पंटी जी आहे असेल, म्हणजे मातीची पंटी असेल तर एखाद्या झाडाखाली टाकून द्या, पुन्हा ती यूज करू नका. जर दुसरा तुमचा कुठला धातूचा दिवा असेल तर त्या दिव्यातलं सगळं बाहेर काढून टाका एखाद्या झाडाखाली, दिव्यात थोडं पाणी घाला, दिवा आधी बाहेरच थोडासा धुवा आणि मग त्यानंतर घरामध्ये घेऊन या. शिवाय दिव्याच्या खाली ठेवलेले मिठाचे खडे आणि जी काळी मिरी आहे ही तुम्हाला घराच्या बाहेर टाकायची आहे आणि मग त्यानंतरच तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. हा उपाय १ शनिवार जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातून सर्व शत्रू, पीडा, नकारात्मकता, बाधा सगळं काही नष्ट होईल. फक्त एक सांगायचं राहिलं, जेव्हा तुरटीचा खडा सगळ्या व्यक्तींना स्पर्श कराल म्हणजे सगळ्यांवरून ओवाळाल आणि त्यानंतर सगळ्यांवरून ओवाळून सगळं करून झालं की तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावर एक सेवा करायची आहे. ती सेवा आहे हनुमान चालीसा. तुम्हाला 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे, फक्त 7 वेळा. बघा, हनुमान चालीसा ही इच्छापूर्तीसाठी, बाधा दूर करण्यासाठी, संकटातून मुक्तता मिळण्यासाठी, भय जे आहे, भय, लोभ यांपासून मुक्तता देण्यासाठी हनुमान चालीसा हे खूप प्रभावी आहे. शनिवारचा दिवस हा हनुमानांसाठी आहे. शनिवारचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही त्या तुरटीच्या खड्यावरती हनुमानांची ही सर्वात प्रभावी सेवा कराल आणि अभिमंत्रित केलेली ही तुरटी जेव्हा त्या दिव्यात अर्पण कराल, जेव्हा रात्रभर हा दिवा घरातील दक्षिण दिशेला प्रज्वलित ठेवाल, दक्षिण दिशा ही वाईट, दक्षिण दिशा ही वाईटाचा नाश करणारी दिशा मानली जाते. जसं रात्रभर दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित होईल त्यामध्ये तुमच्या घरातील सर्व वाईट शक्ती सगळं काही नष्ट आणि दूर होऊन जाईल. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हा दिवा घराच्या बाहेर टाकून द्याल, तुमच्या घरातील सगळं काही वाईट किंवा जे काही आहे ते दूर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.